कोण येतो घरा मुच्या कशाला, काय ज्याचा त्याला नाही धंदा. प्रत्येकाला प्रत्येकाचं काम पडलंय. पण गेल्या वर्षी स्थापना झाली, आता इथून पुढं निळा मने जाणोनी संत येती धावत प्रतिवर्षी. प्रत्येक वर्षाला मी इसरूडला कधी जातो, चोखोबरांच्या चरणी कधी लीन होतो, ही ज्यांच्या अंतःकरणातली भावना आहे तो भावनेचा एक भला मोठा वटवृक्ष या इसरूळमध्ये आज फुलताना आपल्याला सगळ्यांना पाहायला मिळतोय. आपल्याला सगळ्यांना वंदन आहे. परमात्म्याच्या दिशेनं धावावंच लागतं, संतांच्या दिशेने धावावं लागतं. मानवी नरदेह घेऊन जन्माला आलो आहे, त्याची इति कर्तव्यता पूर्ण करायची असेल तर पळावं लागेल. दिवसभर इतकं चांगलं वागायचं की रात्री सुखानं झोप लागली पाहिजे. 4 महिने इतके कष्ट करायचे की 8 महिने सुखानं भाकर खाता आली पाहिजे. तारुण्य इतकं सुंदर वेचायचं की म्हातारपण सुखात गेलं पाहिजे. आणि मानवी नरदेह मिळाला तर संतांच्या सहवासात देवाकडे जाण्याची इतकी घाई करायची की चोखोबारांची पुण्यतिथी आली की महाराजांच्या आठवणीनं आपल्याला मंडपात खेचूनच आणलं पाहिजे. हा मंडपच दाखवला पाहिजे, मंदिरच दाखवलं पाहिजे. आपण ते सगळ्यांनी करून दाखवलंय, केलंय. आपल्याला सगळ्यांना मनापासून धन्यवाद आहे, प्रणाम आहे. गतवर्षी महाराष्ट्राच्या वैभवाला साजेसा सोहळा, अगदी महाराष्ट्रामध्ये जेवढे राज्यस्तरीय उत्सव झाले त्या उत्सवांमध्ये एक नंबरचा सोहळा म्हणून महाराष्ट्रामध्ये ज्या सोहळ्याकडे आपण बघत राहिलो तो म्हणजे चोखोबारांच्या दरबारातला आदरणीय पुरुषोत्तम महाराजांनी आयोजित केलेला सोहळा आहे. मी धन्यवाद देतो माझे सहोदर आदरणीय हरिभक्त परायण पुरुषोत्तम महाराज पाटील. अत्यंत विनयानं इथं मंदिरही त्यांच्या हातून निर्माण झालं, बाबांच्या आशीर्वादानं मंदिराचं काम झालं, पूर्ण झालं, उत्सव मनासारखा झाला. पण एक उत्सव झाल्यानंतर असं म्हणतात का मनुष्य मग 2 दिवस 3 दिवस आपण सगळी त्यातली माणसं आहोत, वर्धापन दिवस करायचा, कोण नावं ठेवणार आहे, कोण विचारणार आहे आपल्याला, मालक आहे ते इथले. बाबांनी सांगावं एका दिवसात सुद्धा वर्धापन दिन होऊ शकतो. ज्या दिवशी स्थापना झाली त्या दिवशी बाबांनी kirtan करावं, जितका समाज आला त्यांना जेवू घालावं, होऊ शकत होतं. पण अंतःकरणातली खूप उज्ज्वल विशाल अशी भावना आहे की पुरुषोत्तम महाराजांना धाडस होत नव्हतं म्हणायचं. आपण जर थोडंसं बुलढाणा जिल्हा बघितला तर दुष्काळ, पाऊस कमी, त्यात उन्हाचं प्रमाण जास्त.
जिभेपर्यंत यायचं पण शब्द ओठावर यायचे नाही की आपण आवर्ता घेतला पाहिजे का उत्सव यावर्षी, हात आखडला पाहिजे का थोडा, किंवा उत्सव 5 दिवसाचा केला पाहिजे का, 3 दिवसाचा केला पाहिजे का. पण उत्सवाची गोष्ट काढण्या अगोदरच पुरुषोत्तम महाराजांचा या सप्ताहाविषयीचा जो आनंद आहे तो आनंद पाहिला की असं वाटायचं या महात्म्याला उत्सव 10 दिवस करू दिला तरी चांगलं आहे, कारण हा बाबा काही ऐकणार नाही आता. इतका जीव स्वतःच्या सप्ताहावर, इतकं प्रेम. असा जिल्हा नाही की माझ्या समोर त्या जिल्ह्यातली माणसं बसलेली नाही. नजर पुरल तोवर समाज आहे, पुरुष मंडळी आहे. वराडणी कशा बसल्या दाटून दाटून, ती शांत बसल्या. विषय आश्चर्य आहे. त्यांना मनापासून धन्यवाद. आदरणीय पुरुषोत्तम महाराजांना मनापासून वंदन करतो. खूप चांगला आशीर्वादाचा सोहळा महाराज आपण साजरा केला. हा समाज तुम्हाला आशीर्वाद द्यायला आलेला आहे, प्रेम करायला आलेला आहे. कोण येतो महाराज, इतकी माणसं कोणाकडे येतात? कोणाच्या उत्सवाला येत नाही. मी बोलून गेलो, कोण येतो घरा आमच्या, कशाला? आनंद आहे. आमच्या पुरुषोत्तम दादांना तुम्ही आतापर्यंत फार जीवाभावाने सांभाळलंय. असंच कायम त्यांच्यावर प्रेम करत राहा, जीव लावत राहा. बाकी तुमच्याकडून कवडीची सुद्धा अपेक्षा नाही, काही देऊ नका. तुम्ही दिलेलाच अगोदर इतकं आहे की असं वाटतं तुमच्या प्रेमातून आम्ही उतराई होऊ शकत नाही. अरे आलेल्या प्रत्येक माणसाशी पुरुषोत्तम महाराज बोलू सुद्धा शकत नाही. प्रत्येकाला आले का, जेवले का, काय आणलंय, किती वाजता आलात, किती वाजता जाणार आहे. kirtan झालं की 4-4 5-5 वाजेला की रात्र प्रवासामध्ये तुम्ही घालताय. हे महाराजांवरती तुम्ही केलेलं नितांत प्रेम आहे. तुम्ही काय दिलं पाहिजे या मताचं मी नाही, तुम्ही इतकं दिलंय, बस जे मिळालंय त्यालाच कोणाची दृष्ट लागू नये, हीच ज्ञानोबारायांच्या मुक्ताबाईच्या चरणी प्रार्थना आहे. बाकी काय मागता परमेश्वराला आता दुसरं. म्हणून पुरुषोत्तम महाराजांना तुम्ही सगळ्यांनी जीवाभावाने सांभाळलं, असाच सांभाळ आपण सगळ्यांनी करावा. बाबांचा, श्रीगुरु पाटणकर बाबांचा आशीर्वाद आहे. हक्काची काठी हक्काचा धाक असला पाहिजे. मनुष्यानं आपल्या पापाला आणि बापाला घाबरलं पाहिजे. पापाला घाबरलं तर विनय परमार्थामध्ये टिकून राहतो, आणि बापाला घाबरलो तर निष्ठा साधनेमध्ये टिकून राहते. म्हणून पापाला आणि बापाला मनुष्यानं घाबरलंच पाहिजे. आम्ही जन्मदात्या बापाला घाबरलो का न घाबरलो माहिती नाही, पण पाटणकर बाबासारखा महात्मा दिसल्यावर माझ्या बाबाला माझ्या बोलण्यानं वागण्यानं शर्मेनं मान खाली घालावी लागणार नाही, असं आयुष्य जीवनभर पुरुषोत्तम महाराज जगतील हा विश्वास बाबांकडे पाहिल्यानंतर निर्माण होतो. ही साधूची त्यांच्या साधनेची ताकद असते. कोण जाणे कोणा घणी उपासना. आनंद आहे, बाबांचा आशीर्वाद आहे.
मैत्रीची भर भक्कम साथ, महाराष्ट्रातले उज्ज्वल कीर्तनकार, गेली अनेक वर्ष महाराष्ट्रातल्या kirtan परंपरेमध्ये सगळ्यांशी समन्वय साधून प्रेमाने आपलं अधिराज्य या महाराष्ट्रातल्या लोकांच्या मनावरती गाजवणारे माझे जीवलग आदरणीय श्रद्धेय सोपान महाराज सानप, पूर्ण वेळ महाराजांनी गेल्या वर्षी दिला. याही वर्षी मनीषानंद पुरी बाबांचा सोहळा आवरता बरोबर महाराज इथं हजर झाले. आपल्याला सगळ्यांना मी धन्यवाद देतो, तद्वत महाराजांना प्रणाम करतो. मला असं वाटतं पाटणकर बाबांच्या नावामध्ये आपली सगळी नावं आली असं गृहीत धरूया, कारण वेळ खूप जाईल आणि तुम्ही सगळी जीवाभावाची माणसं आहात. गोड ज्यांची चाल झाली त्या गायक वादक मंडळींना मी मनापासून धन्यवाद देतो. सगळी माईकवरती असलेली मंडळी, आदरणीय अनुक्रमे काका महाराज खैरे, आदरणीय भजन सम्राट मराठवाड्याचं वैभव संतोषजी महाराज वाघ, श्रद्धेय भजन सम्राट गोविंद महाराज शिंदे, गोड ज्यांची चाल झाली अशा आदरणीय भजन सम्राट तुळशीरामजी महाराज दाभाडे, हरिभक्त परायण आदरणीय नामदेव महाराज आघाव, मृदंग साथीला महाराष्ट्रातला नाशिक जिल्ह्यातला मृदंग विश्वातला राजा म्हणून ज्यांच्याकडे बघावं अशा आदरणीय दिनेशजी महाराज मोजाड, का वारकरी परिवारात त्यांचा जन्म आहे. मी या सगळ्यांना वंदन करतो. इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया यांना सुद्धा धन्यवाद देतो आणि संकल्पित वेळेत ही सेवा चैतन्य साऊंड सिस्टीमच्या द्वारा तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करतो. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल.